नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्री अवधूत बहुउद्देशीय सेवा संस्थाद्वारा संचालित कस्तुरबा नर्सिंग स्कूल, माणगाव, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मित्रांनो, ही जाहिरात कस्तुरबा नर्सिंग स्कूल, माणगाव येथील आहे, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. पाहिजेत या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शासनमान्य A N M oblique G N M nursing अभ्यासक्रमासाठी पुढील रिक्त ओपन जागा भरावयाच्या आहे. तर या ठिकाणी ए एन एम किंवा जी एन एम नर्सिंग अभ्यासक्रमासाठी, शासनमान्य नर्सिंग अभ्यासक्रमासाठी खाली दिलेले रिक्त पद, ओपन जागा, खुल्या जागा भरावयाच्या आहे. अनुक्रमांक एक, रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव प्राचार्य किंवा उपप्राचार्य. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता. शैक्षणिक अर्हता, educational qualification, M S C nursing किंवा बी एस सी नर्सिंग. रिक्त जागा दोन जागा भरण्यात येत आहे. अनुभव तीन वर्ष आणि बी एस सी नर्सिंग असेल तर अनुभव पाच वर्ष लागेल. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव नर्सिंग ट्युटर. शैक्षणिक पात्रता बी एस सी नर्सिंग किंवा P B B S C. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. अनुभव एक वर्ष. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पद किंवा पदाचे नाव एम पी टी असिस्टंट. शैक्षणिक पात्रता बॅचलर ऑफ फिजिओथेरपी. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. अनुभव एक ते पाच वर्ष अनुभव. त्यानंतर अनुक्रमांक चार, पद किंवा पदाचे नाव विज्ञान ज्युनियर कॉलेज शिक्षक. शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड किंवा M S C computer science व केमिस्ट्री, म्हणजेच M S C computer science आणि एम एस सी केमिस्ट्री. रिक्त जागा एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव लायब्ररियन. शैक्षणिक पात्रता बी लिब चालेल किंवा एम लिब. एक जागा भरण्यात येत आहे. अनुभव दोन वर्ष. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज ऑब्लिक बायोडाटा व मूळ कागदपत्राच्या झेरॉक्स लावून प्रत्यक्ष भेटावे किंवा पोस्टाद्वारे पाठवावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक व पात्र उमेदवार आहे अशा उमेदवारांनी आपले अर्ज, ॲप्लिकेशन, बायोडाटा व मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स लावून प्रत्यक्ष भेटायचे आहे किंवा पोस्टाद्वारे पाठवायचे आहे. सर्व जागा फुल टाईम ऑब्लिक कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरावयाच्या आहेत. करिता सात दिवसांच्या आत आपले अर्ज पाठवावे. सात दिवसाच्या आत आपले अर्ज पाठवायचे आहे. पत्ता: हिरामोती बिल्डिंग, महिला आश्रम समोर, सेवाग्राम रोड, वर्धा. संपर्क क्रमांक दिला आहे Mobile number double nine seven zero six five four one nine zero. दुसरा संपर्क क्रमांक nine seven three zero six eight seven two five four. Shri Sunil Shinde, सचिव. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, भाषिक अल्पसंख्याक. मित्रांनो, ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील ही संस्था आहे. आमच्या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळेमध्ये खालील शिक्षकांच्या जागा विनाअनुदानित तत्वावर भरावयाचे आहेत. तर या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळा आहे. या माध्यमिक शाळेमध्ये खालील शिक्षकांच्या जागा विनाअनुदानित तत्वावर भरण्यात येत आहेत. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह मुलाखतीस उपस्थित राहावे. तर जे कोणी पात्र उमेदवार आहे, ज्यांची शैक्षणिक पात्रता या पदासाठी बसत असेल, अशा पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह मुलाखतीस, इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एकमध्ये तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, educational qualification B A B Ed. विषय मराठी, इंग्रजी, इतिहास. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदसंख्या दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोनमध्ये शैक्षणिक पात्रता बी पी एड, विषय खेळ, स्पोर्ट. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता ए टी डी ऑब्लिक संगीत विशारद, विषय चित्रकला ऑब्लिक संगीत म्हणजेच ड्रॉइंग ऑब्लिक म्युझिक. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता C T C oblique I C T, विषय कार्यानुभव oblique I C T. Information, सूचना. मुलाखतीचे स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागतनगरजवळ, सोलापूर. मुलाखत तारीख, मुलाखतीची तारीख आहे दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस, सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार रोजी. वेळ दिला आहे दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत. या वेळेत मुलाखत घेतली जाणार आहे दिलेल्या दिनांकाला आणि दिलेल्या ठिकाणी. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक nine eight double two six five double four two five. अध्यक्ष, श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. क्रमांक तीन, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, इमारत आकुर्डी रेल्वे स्टेशनजवळ, आकुर्डी, पुणे four double one zero double four. Email I D किंवा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहीर सूचना. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, आकुर्डी, पुणे येथील कार्यालयातील मंजूर आकृतीबंधातील माहिती व जनसंपर्क अधिकारी व सहाय्यक जनसंपर्क अधिकारी हे पद कंत्राटी करार पद्धतीने अकरा महिने कालावधीसाठी भरण्याबाबत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी अकरा महिने कालावधीकरिता दिलेले पद माहिती व जनसंपर्क अधिकारी व सहाय्यक जनसंपर्क अधिकारी हे दोन्ही पद कंत्राटी करार पद्धतीने अकरा महिने कालावधीसाठी भरण्याबाबत अर्ज मागवण्यात येत आहेत. अधिक माहितीसाठी ही वेबसाईट दिली आहे, संकेतस्थळ. या संकेतस्थळावर भेट द्यावी किंवा या संकेतस्थळाला व्हिजिट करायची आहे उमेदवारांनी. जावक क्रमांक, दिनांक दिला आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस. सह आयुक्त प्रशासन, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे. जाहिरात क्रमांक चार, श्री लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ, केंद्रीय विद्यापीठ. मित्रांनो, ही जाहिरात श्री लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठाची आहे. ॲड्रेस दिला आहे बी फोर, कुतुब संस्थानिक क्षेत्र, नवी दिल्ली double one double zero one six. जाहिरात क्रमांक आहे शून्य तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस. श्री लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ, नवी दिल्ली येथे एक सहयोगी प्राध्यापक सर्वदर्शनकरिता नेमणूक करण्यात येत आहे. सहयोगी प्राध्यापकाची, एक सहाय्यक प्राध्यापक, असिस्टंट प्रोफेसर शिक्षणकरिता नेमणूक करण्यात येत आहे. एक सहाय्यक प्राध्यापक धर्मशास्त्राकरिता नेमणूक करण्यात येत आहे आणि ग्रंथपाल, लायब्ररियन या पदांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन माध्यमाद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर दिलेल्या पदांसाठी, वर दिलेल्या पदांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन माध्यमाद्वारे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज, अप्लिकेशन या ठिकाणी मागवण्यात येत आहेत. पदांसंबंधित पात्रता निकष, पदभरतीसंबंधी जे काही शैक्षणिक पात्रता आहे, निकष आहे, अर्ज शुल्क आहे, अप्लिकेशन फी, अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख, तसेच भरतीसंबंधी इतर सविस्तर नियम व अटी, टर्म अँड कंडिशन इत्यादी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर, विद्यापीठाचे संकेतस्थळ दिले आहे आणि विद्यापीठ अनुदान आयोगाच्या पोर्टलवर, हे विद्यापीठ अनुदान आयोगाचे पोर्टल दिले आहे. या ठिकाणी ही सविस्तर माहिती, वर पाहिलेली माहिती अपलोड करण्यात आले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. उमेदवारांनी लक्षात घ्यायचं आहे, ऑनलाईन अर्ज या ठिकाणी दिलेल्या पदासाठी करण्याची, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख, शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. कुलसचिव प्रभारी.